रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा.
रद्द शक्तिपीठ रद्द
कसं नाही, कसं नाही? शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावून शक्तिपीठ मार्ग लादणारे सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावून शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्या बोकांडी लादणारे महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
एक जिद्द, एक जिद्द.
काय मागणी काय आहे तुमची?
मागणी म्हणजे शक्तिपीठ महामार्ग आम्हाला विरोध आहे पूर्ण शेतकऱ्यांचा. अगोदरच अल्पभूधारक शेतकरी दोन दोन पाच पाच एकरावर आले, तीन तीन एकरावर आले, दोन दोन एकरावर आले. पॉवर ग्रेडनं काही जमिनी खाल्ल्या आमच्या आणि बागायती जमिनी असल्यामुळे आमचं उदरनिर्वाह त्याच्यावरच आहे आणि पूर्ण शेतकऱ्याचा आमचा विरोध आहे.
कोणकोणत्या गावातले शेतकरी होते?
तळेगाव, इंजेगाव, कवटाळी, डाबी.
दैवतांचे नावे पुढे करून शेतकरी शक्तिपीठ शेतकऱ्यांच्या बोकांडी लादणारे सरकार मुर्दाबाद, शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, शेतकरी एकजूट जिंदाबाद.
शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या जमिनी गेल्या नाही पाहिजेत. कारण आज जर शेतकऱ्याची जमीन गेली तर शेतकरी देशोधडीला लागला म्हणून समजायचं. आज शक्तिपीठ हा शासनाने लादलेला प्रकल्प आहे शेतकऱ्यावर बळजुबरीने, आणि हा पैसे किती दिले त्याच्यात पैशात मोजमाप होणार नाही ह्याचं. कारण शेतकरी आता शासन काय म्हणाले की 4 पटीनं पैसे देऊ, 5 पटीनं पैसे देऊ, पण ते पैसे घ्यायला शेतकरी बसलेला नाही इथं. कारण शेतकऱ्याचं जे बी आहे भूमिहीन व्हायला शेतकरी आपला. शेतकरी जर भूमिहीन झाला तर पुढच्या पिढीचं काय, त्याच्या पुढची पिढी बी बर्बाद होणार आहे, त्याच्या तीन तीन पिढ्या बर्बाद होणार आहे शेतकऱ्याच्या. आज जर समजा शक्तिपीठला जर विरोध नाही केला आपण आणि शेत जर आपण सरकारला दिलं, आज आमच्या जमिनी आज 4 गावच्या शेतकऱ्यांना आंदोलन केलंय, कवठळी, इंजेगाव, तळेगाव आणि डाबी ह्या 4 गावच्या शेतकऱ्याच्या प्रमुख मागणी म्हणजे एकच आहे की शक्तिपीठ आमच्या इथून गेला नाही पाहिजे आणि शासनाने बळजुबरीनं ते मोजमाप केलं नाही पाहिजे किंवा ताबा केला नाही पाहिजे त्या जमिनीवर.
आता शासनासोबत तुमचं बोलणं झालंय, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांना आम्ही आमच्या मागण्या सांगितल्या.
आंदोलनाची मागणी आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. का तर मी एक इंजेगावचा अल्पभूधारक शेतकरी आहे.
त्याच्यामध्ये मी गेल्या वर्षी विहीर पाडली, तिचं एक एक सुद्धा उत्पन्न घेतलेलं नाही मी. एक 4-5 लाख रुपये खर्चून विहीर पाडली, लाईट ओढली 60-70 हजार रुपये खर्चून आणि माझ्या 2.5 एकरामध्ये 1.5 एकर शेती चालली. त्याच्यामध्ये 1.5 एकरामध्ये 1 एकर शेती खाली शिल्लक राहिली आणि अर्धा एकर इकून राहिली आणि अर्धा एकर तिकून राहिली. आता या जमिनीचं करायचं काय? सरकार त्याचा मोबदला देणार का राहिलेल्या जमिनीचा? आज तुम्ही बळजुबरीने घेता आमची 1.5 एकर शेती. राहिलेल्या एका एकरचं काय करणार कोण? का अर्धा एकर इकून राहिली, अर्धा एकर तिकून राहिली. रस्ते त्याच्यात पाणी साचणार. आम्ही कुठं उठून जायचं? गाव सोडून उठून जायचं का? त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे एकच मागणी करतो की शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.